नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग-1 यामध्ये आज आपण पाठ क्रमांक 3 साठवण पाण्याची या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. आपण या पाठामध्ये पाण्याच्या साठवण्याच्या पारंपरिक पद्धती कशा प्रकारच्या होत्या, तसेच पाणी साठवण्याच्या सध्याच्या पद्धती कशा आहेत याबाबत माहिती पाहिली, तसेच पाण्याचा काटकसरीने वापर करायला पाहिजे याविषयी देखील माहिती पाहिली. याशिवाय राजे छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले उभारताना पाण्याची कशा प्रकारे व्यवस्था केली होती आणि त्यांच्या सैनिकांना कशा प्रकारच्या सूचना दिल्या होत्या याबाबत देखील माहिती पाहिली. पाणी हे नैसर्गिक संपत्ती आहे, तिचा वापर सर्वच सजीव करत असतात, त्याचे भान ठेवून आपण सर्वांनी पाण्याचा वापर केला पाहिजे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा पाठ चांगल्या प्रकारे समजला असेल. आज आपण या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या स्वाध्यायाला. पहा स्वाध्याय प्रश्न अ, थोडक्यात उत्तरे द्या. 1. पाणी कशासाठी साठवायचे? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, पाणी ही नैसर्गिक संपत्ती आहे. पाण्याचा मानवासह इतर सर्व सजीवांना वापर होत असतो. आपल्याला मिळणारे पाणी पावसापासून मिळते आणि आपल्याकडे पाऊस हा केवळ 3 ते 4 महिनेच पडत असतो आणि आपल्याला पाण्याची वर्षभर गरज असते. त्यासाठी पाणी साठवून न ठेवल्यास आपल्याला पुरेसे पाणी मिळणार नाही, म्हणून पाणी साठवणे गरजेचं आहे. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो 2, पारंपरिक पद्धतीत घरात पाणी कसे साठवले जात? आता आपण याचं उत्तर लिहायचं आहे. उत्तर पहा, पारंपरिक पद्धतीत घरात कमी घेराचे आड खणले जायचे. या आडांना वर्षभर पाणी असायचं. आडात पोहरा टाकून त्यासाठी पिण्यासाठी पाणी काढले जात असे आणि अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीमध्ये घरात पाणी साठवले जात असे. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, धरण कशावर बांधतात? आपण उत्तर लिहूया, धरण नदीवर बांधतात. अशा प्रकारे या प्रश्नाचं आपण उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, पाण्याचा वापर करताना कोणती काळजी घ्यावी? उत्तर लिहूया. उत्तर, पाण्याचा वापर करताना साधारणपणे पुढील प्रकारची काळजी घेतली पाहिजे. पहा, माठात, पिंपात पाणी भरताना ते खाली सांडणार नाही याची काळजी घेणे आवश्यक आहे. आंघोळ करताना, दात घासताना पाण्याचा विनाकारण नासाडी न करणे. त्यानंतर घरातील किंवा शाळेतील एखादा नळ, बादली किंवा माठ गळत असल्यास त्याविषयी माहिती ताबडतोब पालकांना आणि शिक्षकांना देऊन तो नळ दुरुस्त करणे गरजेचं आहे. याशिवाय विनाकारण जास्त वेळ नळ सुरू ठेवणे देखील चुकीचं आहे. अशा प्रकारे जर आपण पाण्याची काळजी घेतली तर नक्कीच आपण पाण्याचा चांगल्या प्रकारे वापर करू शकतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, प्रश्न 5, पाण्याचे प्रदूषण म्हणजे काय? पहा, जसं हवेचं प्रदूषण होतं तसं पाण्याचं देखील प्रदूषण होतं. आता याचं उत्तर पाहूया आपण. पहा, पाण्याची गुणवत्ता, दर्जा घसरणे म्हणजे पाण्याचे प्रदूषण होय. आता पाण्याचे प्रदूषण कसं होतं? सांडपाणी, कारखान्यातील सांडपाणी असेल किंवा घरातील सांडपाणी असेल, टाकाऊ दूषित पदार्थ पाण्यात मिसळले गेल्यास पाण्याचे प्रदूषण होत असते. तर आपल्याला समजलं असेल पाण्याचे प्रदूषण म्हणजे काय. तर या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक अ थोडक्यात उत्तरे द्या संपलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, पाणी टंचाई असलेल्या भागात पाणी कसे साठवता येईल याचा विचार करा, त्यासाठी काय करता येईल सुचवा. आता ज्या ठिकाणी पाण्याची खूप टंचाई आहे त्या ठिकाणी पाणी कसं साठवलं पाहिजे याविषयी आपल्याला माहिती द्यायची आहे, विचार करून उत्तर लिहायचं आहे. आता आपण उत्तर लिहूया. पाणी टंचाई असलेल्या भागात पाणी साठवून ठेवण्यासाठी साधारणपणे पुढील उपाय करता येतात. घरातील मोठी भांडी पाण्याने भरून ठेवणे व साठवलेल्या पाण्याचा काटकसरीने वापर करणे. याशिवाय परिसरातील एखादा हौद, विहीर, तलाव, विंधन विहिरी बांधणे. अशा प्रकारे आपण पाणी टंचाई असणाऱ्या भागामध्ये आपण काय करू शकतो, काळजी घेऊ शकतो. आणि पाण्याचा कमीत कमी आणि काटकसरीने वापर करणे हे सर्वात महत्त्वाचे असणार आहे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा ई, पाण्याचा काटकसरीने वापर करण्यासाठी कोणत्या चांगल्या सवयी आपण स्वतःला लावून घ्याव्यात. आता पाणी माहिती आहे आपल्याला एक नैसर्गिक संपत्ती आहे, तिचा जर आपल्याला चांगल्या प्रकारे वापर करायचा असेल काटकसरीने तर त्यासाठी आपल्याजवळ काही सवयी पाहिजेत. त्यात त्या नक्कीच सवयी कोणत्या याचं आता उत्तर लिहूया. उत्तर पहा, पाण्याचा काटकसरीने वापर करण्यासाठी साधारणपणे पुढील सवयी स्वतःला लावून घेता येतील. 1, आंघोळ करताना, दात घासताना पाण्याचा विनाकारण नासाडी न करणे. त्यानंतर माठ असेल, पिंपात असेल, पाणी भरताना ते खाली सांडणार नाही याची काळजी घेणे. त्यानंतर घरातील, शाळेतील एखादा नळ, बादली किंवा माठ गळत असल्यास त्याविषयी शिक्षकांना ताबडतोब माहिती देऊन तो नळ दुरुस्त करणे. याशिवाय गरज नसताना पाणी नाहक सांडणे, या सर्व गोष्टी आपण काय केल्या पाहिजे, टाळल्या पाहिजे. यांचा काटकसरीने वापर केला पाहिजे. अशा प्रकारे आपण पाण्याच्या काटकसरीने वापर करण्याच्या चांगल्या सवयी लावू शकतो. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपला पाठ क्रमांक 3 साठवण पाण्याची या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय संपलेला आहे. पण या पाठामध्ये पहा आपल्याला काही प्रश्न विचारलेले आहेत, तर त्या प्रश्नांची उत्तरं देखील आता आज आपण देणार आहोत. पहा, यामध्ये आपल्याला कृती करायला सांगितलेले आहे.
तर कृती काय आहे पहा, अंगणात दगड व मातीची छोटी टेकडी तयार करा. या टेकडीवर झारीने पाणी ओता. जणू काही या टेकडीवर पाऊस पडत आहे. पाणी टेकडीवरून कसे वाहते त्याचे खालील मुद्द्यांच्या आधारे निरीक्षण करा. आता आपल्याला एक उपक्रम दिलेला आहे, पहा, एक कृती दिलेली आहे की आपण काय करायचे आहे, एक टेकडी करायची आहे आणि मातीची छोटी दगड घेऊन टेकडी करायची आहे आणि त्याच्यावर आपण झारी असते पाणी टाकायची, जे झाडांना आपण देतो त्यांना पाणी टाकायचं आहे आणि त्यावेळेस ते पाऊस नक्की पावसासारखं पाणी टाकायचं आहे. त्यावेळेस ते पाण्याचं नक्की काय होतं या मुद्द्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. पहा, पहिला प्रश्न विचारलेला आपल्याला, पाणी कोठून कोठे वाहते? पाहता आपण पाणी कुठून कोठे वाहते याचं उत्तर लिहूया. उत्तर, पाणी साधारणपणे टेकडीच्या माथ्याकडून पायथ्याकडे, म्हणजे वरच्या बाजूकडून खालच्या बाजूकडे जिकडे उतार आहे तिकडे ते पाणी वाहत असते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, जास्त उतारावर पाणी कसे वाहते? आता जास्त उतारावर पाणी कसे वाहते? वेगाने वाहते. म्हणजे उत्तर लिहायचं, जास्त उतारावर पाणी वेगाने वाहते. अशा प्रकारे आपण उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, कमी उतारावर पाणी कसे वाहते? आता कमी जर उतार असेल तर पाणी कसं वाहेल? सावकाश संथपणे पाणी वाहते. अशा प्रकारे आपण याचं उत्तर लिहायचं आहे. पुढे आहे 4, दगडामुळे अडथळा येतो तेथे काय होते? आता मध्ये मध्ये आपण दगड टाकलेले आहेत, त्यामुळे जर अडथळा तर काय होईल? उत्तर लिहूया, दगडामुळे अडथळा येतो तेथे काही पाणी बाहेरच्या बाजूला उडते व काही पाणी दगडावरून खाली जमिनीकडे वाहत जाते किंवा पाणी स्वतःची दिशा बदलते. अशा प्रकारे आपण याचं उत्तर लिहायचं आहे. 5, कोणत्या भागात तळी तयार होतात? आता तळी कुठे तयार होतील रे? टेकडी भोवतीच्या खोलगट भागात तळी तयार होतात. ज्या ठिकाणी खोल भाग आहे जमिनीचा त्या ठिकाणी पाणी साचतं आणि तळी तयार होतात. पाणी वाहण्याची दिशा कधी बदलते? प्रश्न क्रमांक 6 याचं उत्तर पाहता. उत्तर, मार्गात अडथळे आल्यानंतर पाणी वाहण्याची दिशा बदलते. जर पाण्याच्या मार्गामध्ये कोणता अडथळा आला तर त्या पाण्याची काय होते असते? दिशा बदलत असते. आता याशिवाय बघा आणखी आपल्या पुढे उपक्रम दिलेला आहे किंवा करून पाहायचा आहे. आता टेकडीवर पाणी ओतायचे थांबवा आणि खालील मुद्द्याच्या आधारे पुन्हा निरीक्षण करा. आता आपण टेकडीवर पाणी टाकत होतो, आता काय करायचं आपल्याला पाणी टाकायचं थांबवायचं आहे आणि मग काही मुद्द्यांचे निरीक्षण करून आपल्याला उत्तर द्यायचं आहे. पहा, एक आहे, पाणी ओतायचे थांबल्यावर टेकडी चटकन का वाळली? पहा, पाणी ओतायचे थांबल्यावर पाणी टेकडीत मुरायचे थांबले, पाणी मध्ये जायचं थांबलं, त्यामुळे टेकडी चटकन वाळायला सुरुवात झाली. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, ओली टेकडी वाळायला किती वेळ लागला? आता साधारणपणे हे आपली कृती करायची आहे, टेकडी बनवायची आहे, मग ती वाळायला किती वेळ लागणार? तर साधारण आपण आपले 2-3 दिवस लागतील. कधी ऊन जास्त असेल तर लवकर वाळेल किंवा ऊन कमी असेल तर उशिरा वाळणार आहे. हे काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्वतः निरीक्षण करायचं आणि त्याची नोंद किंवा ते उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील आहे प्रश्न क्रमांक 3, टेकडीचा कोणता भाग लवकर वाळला? आता पहा आपण उत्तर लिहायचं आहे, टेकडीचा दगडांचा जो भाग असेल तो लवकर वाळणार आहे, म्हणून उत्तर असणार टेकडीचा दगडाचा भाग लवकर वाळला.
त्यानंतर प्रश्न 4 आहे पहा, कोणत्या भागाला वाळायला वेळ लागला? आता जर आपण नीट निरीक्षण केलं, टेकडीच्या मातीच्या भागाचा जो असतो, माती असते, तो वाळायला काय लागणार? वेळ लागणार आहे, कारण माती पाणी धरून ठेवते. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, वाळायला वेळ लागल्यामागचे कारण काय असेल? पहा, आता जे वाळायला वेळ लागला तर त्याचं कारण काय असेल? कारण त्या भागात झारीने घातलेले पाणी जास्त प्रमाणात मुरले होते, त्याच्यामुळे ते वाळायला आपल्याला काय झालं, वेळ लागल्याचं आपल्याला दिसून येतंय. तर अशा प्रकारे हे कृती केली आपण, त्या कृतीवरचे काही प्रश्नांची उत्तरं देखील लिहिलेली आहेत. आणखी पहा, आपल्या पाठामध्ये जर आपण पाहिलं तर काही प्रश्न दिलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं देखील आपण आता लिहूया. पहा, सावनी काय करावे बरे? सावनी आणि अमय यांच्या घरी नळाने पाणी येते, त्यामुळे आता जुन्या काळापासून वापरल्या जाणाऱ्या घरातील आडाचे पाणी वापरले जात नाही. या कारणाने आजी फार नाराज झाली आहे. सावनी आणि अमय पिण्याशिवाय आडाचे पाणी कशासाठी वापरू शकतील? त्यांनी काय करावे तुम्ही सांगा. आता सावनी आणि अमय नावाचे दोन मुलं आहेत, त्यांच्या घरी आता नळानं पाणी येते. पूर्वी त्यांच्या घरामध्ये आड होता, पण आता आडाची गरज आहे का? कारण नळानं पाणी येते, पण आडाचं पाणी वापरलं जात नाही म्हणून आजी नाराज आहे. मग आता आजीची नाराजी घालवण्यासाठी त्या आडाच्या पाण्याचं काय करायचं आहे याचं उत्तर लिहायचं आपण. उत्तर लिहूया. सावनी आणि अमय आडाच्या पाण्याच्या पुढील बाबीसाठी वापर करू शकतात साधारणपणे. पण आडातील पाणी परिसरातील झाडांना देता येईल, आडातील पाणी गाई गुरांना पिण्यासाठी देता येईल, आडातील पाण्याचा परिसरातील स्वच्छतेसाठी वापर करता येईल, किंवा आडातील पाणी ज्यांच्या घरी नळ येईल नाही त्यांना देखील आपण देऊ शकतो. अशा प्रकारे आपण या पाण्याचा वापर करू शकतो. त्यानंतर जरा डोके चालवामध्ये पण एक प्रश्न दिला बघा आपल्याला, नदी, धरण, विहीर, तलाव इत्यादी जलसाठ्यांना पाणी कोठून मिळते? आता माहिती आहे आपल्याला उत्तर, नदी, धरण, विहीर, तलाव इत्यादी जलसाठ्यांना पावसापासून पाणी मिळते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहू शकतो. त्यानंतर बघा पुढे एक आहे, तुम्ही राहत असलेल्या भागात पाणी साठवण्याच्या जुन्या पद्धती आहेत का याची माहिती घ्या. ते पाणी आता कसे वापरता येईल याचे विचार करा. विद्यार्थी मित्रांनो, साधारणपणे आता आपण ज्या भागामध्ये राहतो त्या ठिकाणी फार कमी जुन्या पद्धतीने पाणी वापरलं जातं, तरी पण काही ठिकाणी विहीर आपल्याला आढळून येतात. त्याचबरोबर आड खूप क्वचित आढळतात. नदी, बंधारे किंवा जुने तलाव आणि पाण्याच्या किल्ल्यावरच्या टाक्या देखील आपल्याला काही प्रमाणात दिसतात. जुने हौद तर आता फारसे पाहायला मिळत नाहीत. जरी असतील तर आपण त्या विहिरीचा किंवा त्या आडांचा आपण काय केलं पाहिजे, पाणी जपून वापरलं पाहिजे. ज्यांना पाण्याची आवश्यकता आहे त्यांना आपण ते पाणी देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अशा प्रकारे आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे लिहू शकतो. शेवटी लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, पाणी हे नैसर्गिक संपत्ती आहे, तिचा फारच सर्वच सजीवांना गरज असते. त्यामुळे आपण पाणी वापरताना त्याचा काटकसरीने आणि जपून वापर केला पाहिजे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना साठवण पाण्याची या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय चांगल्या प्रकारे समजला असेल, तसेच हा स्वाध्याय तुम्हाला उपयुक्त देखील होणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तसेच या व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन स्वाध्यायासह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.